नमस्कार, Adiii Creationमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण हे पारिजातक फुल कसं बनवायचं अगदी सोप्या पद्धतीने ते शिकूया. तर आता त्यासाठी लागणारे साहित्य हे पारिजातक मणी, नंतर आता त्यासाठी लागणारे आपली 0.3ची वायर ती घेतलेली आहे. नंतर हे 0.0 mmचे गोल्डन मणी घेतलेले आहेत, 0.1 mm गोल्डन मणी घेतलेले आहेत. ह्यांचे आपले कलर जात नाही. तुम्हाला हे मटेरियल हवं असेल तर आपला मेसेज करा. हे रेड क्रिस्टल आहेत 6 mmचे घेतलेले आहे. त्यानंतर आता हे कटर घेतलेलं आहे वायर कट करण्यासाठी. हे पक्कड घेतलेले आहे. तर आता आपण हे 0.3ची वायर ही एक अंदाजे घेतलेली आहे आणि अंदाजे आपण ही कटरच्या सहाय्याने कट करून घेतो आहे. आता आपण त्यामध्ये पारिजातक जो मणी आहे तो आपण एक साईडने टाकून घ्यायचा आहे आणि तो मी हातातच धरून ठेवलेला आहे. त्यानंतर हे 0.0 mmचे जे आपले मणी आहेत ते आपण एक एक घेणार आहोत. आणि पारिजातक फूल बनवताना आता 0.0 mmचा मणी टाकलेला आहे. त्यानंतर हा व्हाईट आपला जो पारिजातक मणी आहे त्याच्यामधून आपण ती तार बघा कशी काढलेली आहे. मी जास्त काढलेली नाही, थोडीशी काढलेली आहे एक साईडला भरपूर मोठे आहे आणि हे व्यवस्थित घेतलेलं आहे. आता मी परत एकदा तुम्हाला सांगत आहे पारिजातक फूल बनवताना मणी कसा ॲडजस्ट करायचा. आता हा मी एक व्हाईट मणी घेतलेला आहे. त्यानंतर एक आपला 0.0 mmचा हा गोल्डन मणी मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे. आता हा पहिल्या फुलावर पहिल्या मणीजवळ दुसरा मणी आल्यानंतर 0. जो गोल्डन मणी आहे तो वरती ठेवायचा आणि व्हाईट मण्यांमधून 0.3ची वायर काढून घ्यायची बाहेर आणि मग पक्कडच्या सहाय्याने तार ॲडजस्ट करून घट्ट करून घ्यायची. आणि आता जेणेकरून हा आपला पहिला मणी गेलेला आहे, दुसरा गेलेला आहे. आता मी तिसरा घेते. असे आपण पारिजातक फूल किंवा कुठलाही फूल बनवताना मिनिमम 7 मणी आपण फुलाचे घ्यायचे आहेत. त्यामुळे फूल छान आणि व्यवस्थित असं दिसतं, छान बनतं. तर आता आपण हा तिसरा मणी घेतलेला आहे. सेम प्रोसेसने मी व्हाईट मणी घेतल्यानंतर एक गोल्डन मणी घेऊन 0.3च्या वायरमधून काढायची आहे बाहेर. आता हे 3 मणी झालेले आहेत. आता परत 4, 5, 6, 7. तुम्ही फुल हा व्हिडिओ पाहिलात तर तुम्हाला समजेल की आपल्याला कशी प्रोसेस आहे, काय कसं फुल बनवायचं काय. आणि अजून काही व्हिडिओज तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्की अपलोड करेल. आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Adiii Creation या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि आपल्या व्हिडिओ कशा वाटतात त्या मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे तुम्हाला अजून काही व्हिडिओ मी अपलोड करत जाईन.
आता हे माझे किती मणी झाले, 4 मणी टाकून झाले. तर मी 5वा मणी घेतलेला आहे. सेम प्रोसेसने मी हळूवारपणे दाखवलेला आहे. फुल व्हिडिओ पाहिलात तर तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने आणि लवकरात लवकर हे कसं बनवता येईल फुल त्याचा व्हिडिओ अपलोड केला आहे. बरं, कोण कोण आपल्या Adiii Creation पेजवरचे व्हिडिओ पाहून व्हिडिओ स्वतः घरी बनवत आहेत ते मला सांगा. तुम्ही काय कसं कोण कोण बनवत आहे, काय काय बनवले आत्तापर्यंत. 5 मणी मी टाकलेले आहेत. हा 6वा मणी आहे. आणि पकडणे जेव्हा आपण तार हे करतो तेव्हा एकदम हलक्या हाताने खेचायचे आहे, नाहीतर मग ती तुम्ही जर का अति जोर देऊन जर का ते ओढलात वगैरे काय केलं तर तारमध्ये तुटण्याची शक्यता आहे आणि मग तुमची मेहनत ही पुन्हा पहिल्यापासून येऊ शकते. आता हे फूल टाकले आहे 3 3 6 1 7. आता हे फूल झालेलं आहे बांधून. आता आपण काय करायचं आहे, लास्टचं ती जी वायर आहे ती पहिल्या फुलाला अटॅच करून घ्यायची आहे आणि त्या सगळ्यामधून 0.3ची वायर फिरवायची आहे. ओके, नंतर आपण काय करायचं आहे, एक रेड क्रिस्टल घ्यायचं आहे. तो आता आपण काय करायचं आहे, मधोमध ह्या साईडवरून आपण जो रेड क्रिस्टलमध्येच ठेवायचं आहे आणि त्या पारिजातक मणीला ती 0.3ची वायर खालच्या साईडनी हे करायचं आहे आणि परत वरून एकदा ही 0.3ची वायर खेचून घ्यायची, जेणेकरून आपला रेड क्रिस्टल टाईट बसेल. ओके, आता आपण काय करायचं आहे, 0.1 mmचे गोल्डन मनी मोजून आपल्याला 6 mmचा रेड क्रिस्टल असेल तर 9 मण्यांमध्ये ते परफेक्ट फिट बसतं. आता मी हे 0.1 mmचे गोल्डन मनी आपल्याला त्या 0.3च्या तारेमध्ये टाकत आहे. तुम्ही बघू शकता मी कसं टाकते आहे.
आता आपल्याला ते 0.1 mmचे मणी टाकून, आता आपले ते 0.1 mmचे 9 मणी टाकून झालेले आहेत. जो पहिल्या मण्यांमधून आपल्याला ती 0.3ची वायर बाहेर खेचून घ्यायची आहे आणि आपण ज्या साईडनी खेचणार आहोत त्याच्यामध्येच आपण पारिजातक मण्याला ती खालून तार घ्यायची आहे. आणि आता काय करायचं आहे, जे ते राऊंड केलेलं आहे 0.1 mmला, त्या राऊंडला आपण काय करायचे, तिन्ही किंवा चारही साईडनी प्रत्येक पारिजातक मण्यांमधून आणि वरच्या गोल्डन मण्यांमधून ती 0.3ची वायर काढायची आहे. कशी ते तुम्ही बघा. आता मी वरून घेतलेलं आहे आणि खालच्या पारिजातक मण्यांमधून हे काढून खेचून घेतलेलं आहे. आता हे सेम प्रोसेसने तुम्हीसुद्धा करा, जेणेकरून ते 0.1 mmचे मणी फिटिंगला बसतील आणि आपला पारिजातक फूल हा आकर्षक दिसेल आणि मणीसुद्धा हलणार नाही किंवा निसटणार नाहीत. कशी वाटली आपली फिनिशिंग आणि कसा वाटला आपला हा पारिजातक फूल हे मला नक्की सांगा कमेंट करून. हा पहा आपला फूल, कशी वाटली finishing. Thank you for watching. Bye bye.